नमस्कार, आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज येते. लाडकी बहीण योजनेनंतर आता सरकारने लाडका भाऊ योजना ही डिक्लेअर केली आहे. सोबतच लाडका भासा आणि लाडका दाजी ही योजनाही जाहीर केली आहे. आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे आणि या योजनेअंतर्गत जेही लाडकी बहिणीचे भाचे आहेत, म्हणजे जे साहेबाच्या मागं कार्यकर्त्यासारखे फिरतात, त्या सगळ्या भाच्यांना, त्या सगळ्या दाजींना आणि त्या सगळ्या जावाईंना आता सरकार 50 रुपये रोज पेट्रोलसाठी देणार आहेत. साहेबाच्या मागं फिरणाऱ्या कार्यकर्त्यांना रोजचे 50 रुपये पेट्रोलसाठी मिळणार आहे आणि असे महिन्याचे 1500 रुपये प्रत्येक भाच्याला देण्याचं सरकारनं जाहीर केलं आहे. आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. सोबतच सरकारने हेही जाहीर केलं आहे, साहेबांचे जे कार्यकर्ते जे खास करून सतरंजा आणि चटाया उचलासाठी, खुर्च्या उचलासाठी हे कार्यरत असतात, त्या लोकांना वेगळा 20 रुपये वडापावसाठी भत्ता मिळणार आहे. आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. आत्ताच हाती आलेल्या सूत्रांच्या माहितीनुसार ही योजना लवकरात लवकर लागू करणार आहे. या माहितीला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे सगळे जे कार्यकर्ते आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल.